भारी आलेत, भारी आलेत.
बघू दे.
एक नंबर. अरे माझा सगळा फोटोग्राफर तुला पण भेट.
अरे तोंड बंद झालं याच्यात, याच्यात डोळे. अरे काय काढलं अतिश?
अरे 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 खपलं. चांगले आलेत.
अरे यार अतिश, काय काढलंय याच्यात? तर पूर्ण केस तोंड सगळं हल्लंय. अरे याच्यात केस डोळ्यात चाललंय यार अतिश. याच्यात तर डोळेच बंद. अरे काय काढलं हे? शॉर्ट घातलंय ना, पूर्ण असं दिसायला पाहिजे म्हणून घातलंय.
हे कशाला दिसायला पाहिजे? कुणाला बघायला लागते तू हे? हा
अरे ते मला इन्स्टाला टाकायचंय यार अतिश.
हा, आता मला कळालं. म्हणजे इन्स्टाला तू फोटो टाकणार, मग पोरं बघणार, wow so beautiful so cute, कुठे गेलेली आणि शॉर्ट मध्ये किती भारी दिसतेस तू, अशी मग त्यांना डीएम करणार वांदे.
काय पण
हा मग म्हणजे माझा पत्ता कट आहे याच्यामध्ये, माझा पत्ता कट आहे. हा मग माझा फोटो का आवडत नाही तुला?
आई सम काय
किती भारी काढले तुम्ही. हे बघ, तू का काढले बघायचे. हे बघ, हे बघ, आता माझे केसच दिसत नाहीये काय.
कसं आहे?
आता हे सोड, दुसरं बघ. हे बघ, याच्या म्हणजे पाय दिसतो. अरे पाय पाय.
अरे ते असा फोटो काढत होते, असं झालं तेव्हा तो हा क्लिक झालाय. हे हे फोटो चांगले नाही आले माझे.
हा चांगले काढलेत मी. जा, तुला नाही आवडत माझे फोटो?
ब- तुझे मी किती चांगले काढलेत बघ.
म्हणजे मी काढलेले फोटो तुला आवडले का नाही?
मला तुझे काढलेले फोटो नाही आवडले अतिशय. जर मी कुठला जसं फोटोग्राफर समोर असे पोज दिले असते ना, तो फिदा झाला असता, फिदा.
वा, म्हणजे तू त्याला फिदा करू शकतेस पण मला नाही फिदा करू शकत. हा ठीक आहे, रा जा आता बोलो फोटोग्राफरला, फोटो काढ.
काही पण बोलतो, लोक बघतात, तमाशा कशाला करतोय?
अरे बघा रे भेंचो, मी काय तमाशा करतोय का? साडे घालून नाच करतो इकडे? हे तर त्याचे लोक बघतात मला इकडे. त्या बोलो. हा बाबा, ते ते लोक फोटो काढतात, त्यांना बोलो. ए बाबा, इथे फोटो काढा रे, हिला मोठी कठीण कॅप बनायचं इथे. हा काढा फोटो बाबा, मी जातो.
अतिश, अतिश थांब, अतिश फोटो काढ.
अरे जा रे,
अतिश चांगला लोकेशन आहे, फोटो काढ मध्ये.
अरे जा रे.
अतिश.